नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, मागील सर्व पेपर नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, अंगार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अंगार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, अंगार या शब्दाचा अग्नी या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, तारांगण या ठिकाणी आकाश या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, निशानाथ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा निशानाथ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, निशानाथ म्हणजेच चंद्र या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आरंभ म्हणजे बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, शेवट या ठिकाणी आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, आयात या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा आयात, बघा आयातचा विरुद्ध अर्थी निर्यात या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा सन्मान या ठिकाणी अपमान या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारलंय बघा, काळ आणि वेळेचे अवधान राखून त्याप्रमाणे वागणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? काळ आणि वेळेचे अवधान राखून त्याप्रमाणे वागणाऱ्या त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना या ठिकाणी प्रसंगावधानी. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही. बघा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगाय, ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही अनेक शब्दाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अनुपम हे ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा बघा, ज्याने खूप काही श्रवण केले आहे त्यामुळे त्यांना खूप काही माहिती आहे असा तो खालीलपैकी कोण असतो? बघा ज्याने खूप काही श्रवण केलेले असते त्यामुळे त्यांना खूप काही माहिती असते त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना बहुश्रुत असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, वृषभ या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा वृषभ या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, बैल या ठिकाणी वृषभ या शब्दाचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 11वा बघा, म्हणीचा या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा या ठिकाणी म्हण बघा, कोल्हा काकडीला राजी या ठिकाणी म्हण आहे, तर या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, शूद्र माणसे क्षुल्लक लाभालाही भासळतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्यप्रचार बघा, डोळ्याचे पारणे फिटणे. मग या ठिकाणी वाक्यप्रचार विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगाय, डोळ्याचे पारणे फिटणे. प्रश्न क्रमांक 1 बघा, नेत्र सुख घेऊन समाधान मानणे या ठिकाणी म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचावर धारण बसणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. पाचावर धारण बसणे बघा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? पाचावर धारण बसणे म्हणजे अतिशय घाबरणे या ठिकाणी या वाक्यप्रचार योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा विद्यार्थी मित्रांनो, गौंड बंगाल या ठिकाणी बघा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा गौंड बंगाल. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ती बघा दुर्मिळ आणि अप्राप्त वस्तू या ठिकाणी अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हकीकत बघा हकीकत पोशाख खाना हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले? बघा हकीकत पोशाख खाना हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो हकीकत पोशाख खाना हे सर्व शब्द फारसी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले ते शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आहे होता गेला आला हे सर्व शब्द पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा आहे होता गेला आला हे सर्व शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा आणि ऑप्शन क्रमांक 3 राहील क्रियापद या जातीचे ते शब्द आहेत.
बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 मोठेपणा या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय होईल. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहिला होता हे वाक्य बघा, मी चित्रपट पाहिला होता हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य? मी चित्रपट पाहिला होता. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, क्रियापदावरून बघा पुढीलपैकी कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा, हे ऐऱ्या गबाळ्याचे काम नव्हे. बघा, क्रियापदावरून पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अर्थ तयार होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा, हे ऐऱ्या गबाळ्याचे काम नव्हे म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील योग्यता या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा तेवढी राहिलेली 5 वाक्य पूर्ण कर बरं हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा, तेवढी राहिलेली 5 वाक्य पूर्ण कर बरं हे वाक्य कोणत्या कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य बघा आज्ञार्थी या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षीर या शब्दाचा या ठिकाणी समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा, क्षीर या शब्दाचा समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, क्षीर म्हणजे दूध या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोचन या शब्दाचा आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ सांगायचा. बघा, लोचन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? बघा लोचन, बघा लोचन म्हणजेच डोळे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा तिसरा बघा, यामिनी या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, यामिनी या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? यामिनी. बघा, यामिनी म्हणजेच रात्र या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा. बघा, अल्प काळामध्ये नष्ट होणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा, अल्प काळामध्ये नष्ट होणारे. बघा, क्षणभंगूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याला एकही शत्रू नाही असा तो खालीलपैकी कोण असतो? बघा, ज्याला एकही शत्रू नाही असा तो खालीलपैकी कोण असतो? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, ज्याला एकही शत्रू नाही म्हणजे अजात शत्रू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गर्विष्ठ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? गर्विष्ठ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? गर्विष्ठ.
बघा गर्विष्ठ म्हणजे विनम्र या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अवनती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी बघा अवनती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगाय अवनती उन्नती या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा म्हण बघा, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन. बघा या ठिकाणी म्हण आहे विद्यार्थी मित्रांनो, याचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होणे या ठिकाणी म्हणीचा योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बडा घर पोकळ वसा या ठिकाणी बघा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. म्हण आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा नाव मोठे लक्षण खोटे या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. चोरावर मोर बघा वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. चोरावर मोर होणे. बघा चोरावर मोर होणे म्हणजेच शेरात सव्वा शेर होणे या ठिकाणी योग्य आपला अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाप गुढी चहाडी हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा बाप गुढी चहाडी हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी भोजन केले होते हे वाक्य कोणत्या काळाचं? बघा मी भोजन केले होते हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी भोजन केले होते पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुनर्जन्म हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं उदाहरण आहे? बघा पुनर्जन्म हा शब्द विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं बघा उदाहरण आहे पुनर्जन्म. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऊन हुन हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे? बघा ऊन हुन हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? ऊन हुन. बघा ऊन हुन विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, पंचमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण? केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण? केशव कुमार. बघा प्रल्हाद केशव आत्रे या कवींचं केशव कुमार हे टोपण नाव आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त्याने हे चित्र काढले आहे या ठिकाणी वाक्य विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य? बघा त्याने हे चित्र काढले आहे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कर्मणी प्रयोगाचं हे वाक्य आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मरुत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा. मरुत या शब्दाचा बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा मरुत, बघा मरुत म्हणजे जंगल या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंडाशू या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा. चंडाशू बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? चंडाशू. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 4 चंद्र या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. दुसरा क्रमांक बघा पुढचा बघा, रंक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी बघा रंक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगा. रंक बघा रंकचा विरुद्ध अर्थी बघा राव या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द राहील. दुसरा क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अंतःकरणाला द्रवित करणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. अंतःकरणाला द्रवित करणारे हृदयद्रावक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. दुसरा क्रमांक पुढचा बघा, अगम्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी बघा अगम्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? अगम्य. बघा अगम्य म्हणजे विद्यार्थी मित्रांनो न समजणारे या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. दुसरा क्रमांक पुढचा बघा, राजा या शब्दाचा बघा सामान्य रूप खालीलपैकी बघा राजा या शब्दाचा आपला सामान्य रूप खालीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राजा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. दुसरा क्रमांक पुढचा बघा, अमित या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा अमित या शब्दाचा बघा समानार्थी शब्द आपल्याला सांगा. अमित बघा अमित म्हणजे अमर्याद या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. दुसरा क्रमांक पुढचा बघा, आराम या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. आराम बघा आराम म्हणजेच बघा बघा आराम या शब्दाचा आपल्या या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. आराम बघा कष्ट या ठिकाणी आराम या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. जिचा पती जिवंत आहे अशी स्त्री खालीलपैकी त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा जिचा पती जिवंत आहे अशी स्त्री अनेक शब्दाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा सधवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंजन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी बघा कुंजन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी बघा कोणता आहे? कुंजन. बघा कुंजन म्हणजे पक्षाचे गायन. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा, मनीषा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मन बघा अंतरण पाहून पाय पसरावे मन आहे विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा म्हणीचा अर्थ काय असेल तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 बघा जे शक्य आहे तेवढेच करावे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्यप्रचार बघा जोडे झिजवणे वाक्यप्रचार विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा खेटे घालणे बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, काजू, हापूस, भोपळा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा काजू, हापूस, भोपळा हे सर्व शब्द विद्यार्थी मित्रांनो पोर्तुगीज या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखायची आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा विद्यार्थी मित्रांनो, काल या ठिकाणी बघा शब्द आहे, या शब्दाची आपल्याला या ठिकाणी जात ओळखायची आहे. काल बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा क्रियाविशेषण या ठिकाणी शब्दाची जात राहील. बघा प्रश्न क्रमांक 16 बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय होईल. प्रश्न क्रमांक 17 बघा, मी चित्रपट पाहत होतो हे वाक्य कोणत्या काळाचं? मी चित्रपट पाहत होतो अपूर्ण भविष्य काळाचं हे, अपूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तो बहुतेक तो आता ऑफिसामध्ये असेल, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बहुतेक तो आता ऑफिसमध्ये असेल. बघा तर्क या ठिकाणी, बघा तर्क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. हय या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा हय या शब्दाचा बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.